जीवामृत कसं तयार करायचं आणि ड्रीपद्वारे कसं सोडायचं, त्याला काय पर्याय आहे का?
हं. पर्याय आपण स्वतः डोकं चालवून केलेला आहे. आपल्या अडचणीला मार्ग आपण असंच विचार करून सोडवला. तर पहिल्यांदा आपण काय बघायचंय तर अं, जीवामृत कसं तयार करायचं. तर दोनशे लिटर बॅलरला आपण असे हाईटद्वारे एक स्टेज केलेला आहे, याला स्टेजिंग. ते स्टेजिंग काय केलंय तर ते पुढे मी सांगतो तुम्हाला.
शिल्पा टाकायचं.
पहिल्यांदा काय करायचं, दोन किलो अं, गूळ घ्यायचा आहे, दोन किलो बेसन घ्यायचंय, एक साधारण अंदाजे एक पाटी शेण म्हणजे दहा किलोच्या आसपास, आणि ते साध्या गायचंच असलेलं उत्तम.
हो.
त्यानंतर अं, गोमूत्र एक दहा लिटर, सात ते आठ दहा लिटरापर्यंत घेतलं तरी चालतंय. त्या जर गोष्टी एका जागेला करून त्या बॅलरमध्ये पाणी भरून ते सगळं मिक्स करायचंय. <clears throat> Mix केल्यावर त्या बॅलरला परत आपण हलवायचंय त्याला चांगलं एक दहा मिनिटं, कारण ते शेणातले बॅक्टेरिया सगळं त्या पाण्यात मिक्स झालं पाहिजे. ते काय होणार आहे तर ते बॅक्टेरिया त्या ह्याच्यावरती अं, बेसन पिठावरती अं, खाणार आहे ते बेसन पीठ, त्यांचं ते प्रोटीन त्यातनं मिळणार आहे गुळातून आणि त्यातून. तर आता ते सोडायचं कसं, तर आपण काय केलंय बॅलरला एक साधारण सहा इंच वर बुडापासून असं होल पाडलेला आहे. तर त्या होलला आपण लबर लावून टेकअप लावून अशी नळी जोडून हे तुटी केलेली आहे. तर ती का केली तुटी, तर ह्यातलं हलवताना किंवा काय करताना ह्यातनं बाहेर पडू नये. आणि सहा इंच केल्यामुळं ह्यात जे शेण तुम्हाला ड्रीपद्वारे सोडायला अडचण येते की शेण फिल्टरला अडकणार किंवा फिल्टर नसेल तर फिल्टरमधून पुढे जाऊन ड्रीप चॉकअप होणार, तर ती होणार नाही. सहा सात दिवस हलवून हे तयार झाल्यानंतर रबडी ज्या दिवशी सोडणार आहे तुम्ही त्या दिवशी ती हलवायचीच नाही, पूर्ण हलवायची नाही. आणि मग काय करायचं, ज्या दिवशी सोडायची त्या दिवशी ह्या बॅलरला जे ह्याच्या हाईटला आहे त्याला एक साडी बांधायची फडकं, जेणेकरून हे थोडंसं शोधून जाईल. त्याला कुठेही रबडीला हात लावायचे नाही, वास येणार नाही किंवा कुठं तुमचा स्पर्श होणार नाही. तर हे तुटी फक्त चालू करायची, फक्त न हलवता. मग होणार काय तर जे शेणाचा गाळवाट आहे थोडंसं, तर ते ह्या सहा इंचाच्या खाली राहणार आहे. आणि जी काय जीवामृत तयार झालं ह्याच्यामध्ये ते पूर्ण ह्या बॅलरमध्ये येणार आहे. आणि ते तुम्ही मग ड्रीपद्वारे, व्हेंचुरीद्वारे किंवा तुमच्या मोटरला अटॅच असेल तर त्याच्याद्वारे ते जाणार आहे. फक्त हे झाल्यानंतर अं, तुमचं अं, शेणखत वगैरे टाकल्यानंतर ह्याला बांधून टाकायचे वरून अं, आपल्या गोणीनं, कारण बा- बाहेरील बुरशी त्यात अटॅक करू नये म्हणून. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतंय की ही बॅलर सावलीला ठेवत नाहीत, कुणीतरी सांगतं की उन्हात पण काय होत नाही. आता आपण दहा पंधरा मिनिटं अर्धा तास जर दुपारच्या उन्हात थांबलो तर आपल्याला दम निघत नाही, बॅक्टेरिया कसे जगतील, गरम पाणी होणार आहे. अशा सोप्या पद्धतीनं जर सोडलं तर चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळणार आहे. आणि जीवामृत कमीत कमी पंधरा दिवसाला आपल्या एका प्लॉटला, एकराला गेलंच पाहिजे. त्याचे फायदे भरपूर आहेत. गांडूळ तयार होणार आहे तर दिलेला खत तुमचा लागू होणार आहे, सेंद्रिय कर्ब त्यामुळे वाढणार आहे आणि जमीन तुमची भुसभुशीत होऊन चांगला रिझल्ट तुम्हाला भेटणार.